नमस्कार, लय भारीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी आलो आहे I I T Powai येथे टेकफेस्ट नावाचा अ, महोत्सव, तंत्रज्ञान महोत्सव इथं भरलेला आहे आणि अ, इथं या महोत्सवांतर्गत अ, अनेक रोबोटचं प्रदर्शन या ठिकाणी चालू आहे आणि अ, आपण बघू शकतो की या ठिकाणी एक रोबो आहे आणि हा शेतकऱ्यांना अ, मदत करणारा हा रोबो आहे. अ, शेतकऱ्यांना अ, मदत करणारे रोबोट तंत्रज्ञान अ, या कंपनीनं विकसित केलेलं आहे. साहेब, तुमच्या कंपनीचं नाव काय?
अर्थसेन्स टेक्नॉलॉजीज.
अच्छा, आणि तुमचं नाव?
माझं नाव अमोल गिजरे.
हां, तर अमोलजी, अ, तुम्ही जरा या अ, शेतीमध्येच रोबोटचा कसा उपयोग करता येऊ शकतो याविषयी जरा अ, माहिती द्या.
हो, तर सर, आपला रोबोट आहे. अं, हा रोबोटचं मेन काम आहे की शेतकऱ्या शेताच्या मधनं जाऊन, रो- रोजच्या मधनं जाऊन अं, त्याचा डेटा गोळा करणं आणि शेतीबद्दलचे त्याची हेल्थची, त्याच्या सगळ्या ट्रेट्सची इन्फॉर्मेशन गोळा करणं आहे.
हा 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 तिकडे बघून हे करा. हा. हा हा म्हणजे कशा काय काय माहिती घेतो, म्हणजे माती अ, किंवा काय पाणी, रसायन?
हा, तर आता नाही, आपला शे पिकाविषयी माहिती देतो.
बर.
तर हा रोबोट आता आपण अंडर कॅनोपी जेव्हा जातो तेव्हा ह्याच्या अं, पि- पिकामधनं जेव्हा जातो तेव्हा आपल्याकडे पाच सेन्सर्स आहेत, पाच कॅमेरा आहेत.
कशात? हा, पिकात जातो. हा हा
अं, डावीकडे, उजवीकडे, डावीकडे, समोर, अं, अजून एक अं, हा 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 टोटल पाच कॅमेरा आहेत.
समोर हा, हळूहळू दाखवा कॅमेरा. हा, इथे एक कॅमेरा आहे. हो, इथे, त्यानंतर तिकडे एक आहे, इथे एक आहे
पुढे एक आहे, इकडं साईडला दोन आहेत, हा, आणि हा वरती एक आहे डोक्यावरती, आणि एक रिव्हर्सला पण कॅमेरा आहे.
आणि इथे एक आहे. हम्म. बर.
ह्याच्या व्यतिरिक्त आपल्याकडं लायडार सेन्सर्स आहेत.
हा
हा फ्रंट लायडार म्हणतो याला, आणि एक बॅक मागं पण एक लायडार आहे.
हा बर.
तर याच्यासाठी ह्याचा उपयोग आपण नॅव्हिगेशनसाठी करतो. ऑटो ऑटोनॉमस नॅव्हिगेशन म्हणजे रोबोटने आपल्या आप जायला पाहिजे, त्याला स्वतः स्वतःहून जाता आलं पाहिजे.
नॅव्हिगेशन म्हणजे? हा, अच्छा, तो स्वतः स्वतःचे काम करतो. बर, म्हणजे काय शेतात काय काम एक्झॅक्टली करतो ते सांगा ना.
याच्या व्यतिरिक्त नाही, आता हे हा जो मॉडेल आहे ह्या मॉडेलचं काम डेटा गोळा करणं, म्हणजे व्हिडिओ डेटा गोळा करणं आहे, जीपीएसचा इन्फॉर्मेशन गोळा करणं.
हा, नाही नाही, शेतकऱ्याला समजेल अशा भाषेत सांगा ना.
अं, हा नाही, हा हे मॉडेल तर त्या बाबतीत तसंच आहे, म्हणजे थोडं, अं, पण याचा उपयोग आपण अं, की अं, किती झाडं हवी आहेत आपल्याकडं, त्याची उंची किती आहे, त्याच्या स्टेम जाडी किती आहे स्टेमची, तर त्याला खाली काही रोगराई झाली आहे का, हे आपण सगळं डिटेक्ट करू शकतो.
हे झाली टेक्निकल लँग्वेज म्हणजे. हा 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 अच्छा अच्छा, म्हणजे त्या पिकाला एखाद्या रोपट्याला जर काय कीड लागली असेल तर ते सांगतं.
आणि त्या कीड लागली असेल तर त्या तेच तर ते आपण डिटेक्ट करू शकतो आणि तेवढ्याच एरियापुरतं आपण त्याचा कीटनाशक म्हणा किंवा त्याला जे काही औषध असेल ते मारू शकतो.
हा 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 अच्छा, म्हणजे हे मारतं, स्वतःच मारतं औषध, सांगतं फक्त.
पूर्ण श- नाही नाही, आपल्याला ते सांगेल फक्त, पण आपल्याला पूर्ण शेताला मारायची गरज नाही, लोकली तेवढं इम्प्लिमेंट करता येतं.
अच्छा, हो, तेवढ्याच याला. बर.
तर अं, हा आता आपण मेनली जे बियाणं बनवणाऱ्या कंपन्या आहेत त्यांच्यासाठी विकसित केलेलं आहे.
हा हा बर.
तर अं, आता आपल्याकडं मायको सारखी कंपनी आहे किंवा जे अं, अमेरिकेत बाकीच्या कंपन्या आहेत, कोर्टेवा किंवा सिंजेंटा, तर ह्या लोकांसाठी, ह्या लोकांना अं, गृहीत धरून त्या लोकांसाठी आपण याचा उपयोग करू शकतो.
हा हो बर. ते तुमचे कस्टमर आहेत. बर.
की ते जेव्हा आपण नवीन खेळ बियाणं बनवायचं असतं कॉर्नसाठी, मक्यासाठी किंवा सोयाबीनसाठी, तर त्याच्यासाठीचं जे आपला रिसर्च करायला लागतो, तर त्याचा पूर्ण रिसर्चचा डेटा आणि त्याचं अनालिसिस हे सगळं या रोबोटनी व्यवस्थित चांगलं करता येईल.
हो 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 हो. हा.
तर ह्याच्या व्यतिरिक्त आमचे अजून पण प्रोडक्ट्स आहेत.
बर. हा.
तर एक हा कव्हर क्रॉपिंग रोबोट आहे.
हा.
अं, ह्याचं म्हणजे अमेरिकेमध्ये जेव्हा हार्वेस्टिंग केलं जातं, त्याच्यानंतर बर्फ पडतो तिथं, तर त्याच्या आधी आपल्याला तिथं एक कव्हर क्रॉपिंग म्हणजे त्याचा ग्रास बेसिकली उगवण्यासाठी ह्याचा मदत होतो.
हा. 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 बर. हम्म. हम्म. बर.
तर त्यांनी म- जमिनीचा पोत चांगला राहतो. तर असंच काहीच आता आपल्या इंडियामध्ये त्याची एवढी गरज पडत नाही, कारण इंडियामध्ये एवढी थंडी नाही आहे आपल्याकडे.
ओके. बर.
अं, याच्या व्यतिरिक्त आता अजून एक अं,
हा ट्रॅक्टर कसला आहे? हा रोबोटवर चालतोय?
नाही, हे आपण एक व्हिडिओ फक्त की या रोबोटची शक्ती दाखवण्यासाठी की हा ट्रॅक्टर पण ओढू शकतो.
हम्म. ना.
म्हणजे छोटा जरी असला तरी त्याच्यात पॉवर भरपूर आहे.
अच्छा. हा. बर.
तर हा मेन त्याच्यात आहे.
अच्छा, म्हणजे तो तो हाच आता पण हा जो दाखवला कॅमेरामन, हा जो दाखवला, हा जो रोबोट दाखवला तोच तो त्याच्यामध्ये ट्रॅक्टर ओढून ओढून देतोय.
हा हाच हाच रोबोट. हो. ट्रॅक्टर ओढू शकतो.
बर.
तर हे हा मोठा रोबोट आपण बनवला, हा पामसाठी आहे.
हा.
अं, आता भारतामध्ये पण पाममध्ये भरपूर काम, Palm oil oil palm palm oil.
हा, कशाचा? Palm oil, okay. हम्म.
तर भारतामध्ये पाम ऑइल पण आता बरंच प्लांटेशन होत आहेत. आणि आता हा पाम ऑइलमध्ये अं, अं, खत खत पसरवण्याचा रोबोट आहे.
आता हे काय करतोय हा रोबोट? हम्म. बर.
तर ह्याच्यामध्ये आपण आता पाचशे सहाशे किलो खत टाकतो वरती आणि ते पूर्ण पामवरती स्प्रेड केलं जातं.
हा. बर.
आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेल तो स्प्रेड करताना.
बर. आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या दृष्टीने अ, याचा काय फायदा?
महाराष्ट्राला त्यांच्या दृष्टीने आता आपण चौथा रोबोट एक बनवतोय आपण.
बर.
तर
हा. हम्म. हा हा महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्या उपयोगाचा आहे.
हा, तर ह्याच्यासाठी हा रोबोट आहे. हा आपण अं, ह्याच्या मागं हा ए I powered आहे आणि ह्याच्या मागं उपकरणं लावू शकतो आपण.
हा. ए I powered आहे. बर. हा.
अं, म्हणजे सो अं, पेरणी यंत्र म्हणा किंवा छोटा रोटावेटर म्हणा, विडिंगसाठी म्हणा, या सगळी यंत्रणा याच्या मागं लावता त्याचा शेतकऱ्यांना उपयोग होऊ शकतो.
अच्छा. बर. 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 आणि तो स्वतःच कामं करणार?
स्वतः अं, तो पुढे ऑटोनॉमसली ड्राईव्ह करेल आणि जे काम दिलंय ते हा ते ते चालू राहील.
म्हणजे ते रोटा रोटावेट ते स्वतःच करणार, पेरणी स्वतःच करणार.
हा हा त्याच्या मागं मशीन असणार.
हो.
ते आता ती नवीन एक व्हील सारखं असतं, ते व्हील ह्याच्या मागं लावलं की तो पेरणी करत जातो पुढं आणि बरोबर स्ट्रेट लाईन मध्ये जाणून योग्य त्या अंतरावरती पेरणी करेल तो.
हो. बर. हा. हा. बर. मग आता हा आलाय का सेवेत आला?
हा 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 सेवेत आहे. म्हणजे आता आपण इंडियामध्ये सुरू करतोय विक्री. हा,
हा, म्हणजे भारतात नाही सुरू झालेला का झालाय?
म्हणजे आता आणणार आहे आपण.
बर.
हा, पण आपला प्रोडक्ट रेडी होते आता.
अच्छा.
ह्याच्यात अं, म्हणजे याला बाकीची उपकरणं बरीच लावू शकतो, म्हणजे पेरणी म्हणा किंवा विडिंगसाठी म्हणा.
बर. हा हा. विडिंग म्हणजे तण काढणं.
विडिंग म्हणजे तण तण काढणे तण काढणे तर ते म्हणा किंवा स्प्रेइंगसाठी म्हणा, ड्रेंचिंगसाठी, ह्या सगळ्या गोष्टी याला आपण बाहेरनं जोडू शकतो आणि त्याचा उपयोग करू शकतो.
अच्छा. बर. हा. बर.
तर असा अ, विषय आहे.
बर, म्हणजे म्हणजे हा महाराष्ट्रात येईल लवकरच.
येईल येईल लवकरच येईल.
बर, कधीपर्यंत येईल?
मिड इयर पर्यंत, पंचवीस दोन हजार पंचवीस मध्ये येईल.
कधीपर्यंत? अच्छा, पुढच्या वर्षात येईल. आणि काय काय किंमत असेल याची?
किंमत असं किंमत असं ठरवली नाही आहे.
हा, ठरलेली नाही. बर. अच्छा, आता तुमच्या कंपनीविषयी सांगा जरा. हं.
आमची अ, कम तो सेम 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 असं.
बरं, हा रोबोट तोच आहे का हा वेगळा आहे? सेम आहे. बर. हा, अरे हां.
आमची company basically Earthsense U S based company आहे.
हां, बर
दोन हजार सोळामध्ये यू एसमध्ये सुरू केलेली कंपनी.
बर
इंडियामध्ये आता पुणेमध्ये चालू आहे आणि दोन हजार वीसपासून पुण्यात आपण काम करतोय.
बर बर
आता पुण्यामध्ये सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटचं काम जास्त चालू असतं, पण आता आपण मॅन्युफॅक्चरिंग आणि बिझनेस डेव्हलपमेंट हे काम चालू करणार आहे पुण्यामध्ये पण.
बर हां हां बर बर अच्छा.
आणि आमचा मेन फोकस शेतीच असणार आहे.
बर अच्छा, तुम्ही शेती क्षेत्रातच काम करणार.
शेती शेती क्षेत्रात मेन काम असणार आहे.
बर. आता महाराष्ट्रातली अशी कुठली कुठल्या पिकं पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना उपयोग होईल?
याच्या व्यतिरिक्त आता मोठा जो रोबोट आहे आपण मगाशी बघितला तो, तर ते वापरून आपल्याला महाराष्ट्रासाठी म्हणायचं तर जे ऑर्चर्ड म्हणजे बागायती हे आहे, म्हणजे डाळिंब म्हणा किंवा पेरू म्हणा किंवा पुढं माग फळबागा, त्याच्यासाठीचा स्प्रेइंग आपण आणणार आहे आणि पुढं द्राक्षात यायचं पण आपला विचार आहे.
हो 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 शे शेतकरी अच्छा. हा फळबाग. हा बर बर. मग त्याचा फायदा काय होईल की जे लोकांना जो त्रास होतो असा?
हा, म्हणजे द्राक्षामध्ये वगैरे जर आपण बघितलं तर दर सीझनला जवळ पन्नास साठ वेळा स्प्रेइंग करायला लागतं.
हा
मग त्यासाठी तुम्हाला त्याचा ड्रायव्हर बघा, एक ट्रॅक्टर असणं, पाऊस असेल तर मग पावसात तुम्हाला कधी अडनीड वेळी जायला लागतं.
हा हा
तर ते सगळं जर रोबोट करू शकला तर तुम्हाला तुमचा वेळ मोकळा राहतो बाकीच्या गोष्टीसाठी.
बर बर
आणि at the end of the शेवटी स्वस्तात होतं थोडंसं.
बर अच्छा, म्हणजे
तर विषय म्हणजे मेन आमचा टार्गेट असणार आहे की शेतकऱ्याचे पैसे कसे वाचतील ह्याच्यातनं,
हा वाचते. बर अच्छा
कारण जे लो व्हॉल्यूम स्प्रे आहेत द्राक्षाले ते सुद्धा खूप महाग आहेत.
अच्छा
तर त्याच्यासाठी काही करता आलं तर आपण प्रयत्न करणार आहे.
बर. आणि हे असे बाकीचे ज्वारी, हरभरा वगैरे त्याच्यासाठी?
त्याच्या त्याच्यासाठी अजून म्हणजे आम्ही अजून असं काही ऍप्लिकेशन बघितलेलं नाहीये.
बर बर
भारतामध्ये मेनली फळबागा आणि द्राक्षासाठी पुढे काम करायचा विचार आहे कंपनीचा.
बर अच्छा. आणखी काय तुम्हाला सांगायचे शेतकऱ्यांसाठी महाराष्ट्रातल्या?
नाही, म्हणजे आमचा कंपनीचा प्रयत्न तर हाच राहील की शेतकऱ्यांसाठी जे काही महत्वाचं आहे, उपयोगी आहे, जेणेकरून त्यांचे पैसे वाचतील, त्यांचं जीवन सुधारेल, त्यांची कामाची शैली सुधारेल, त्याच्यासाठी जे काही प्रयत्न करता येतील ते आम्ही करणार आहोत आणि तोच आमचा मेन टार्गेट आहे.
हम्म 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 बर
आमच्या कंपनीचे सगळे म्हणजे जे ओनर आहेत किंवा सीईओ सीटीओ ते सुद्धा इंडियनच आहेत, पुण्यातलेच आहेत आणि त्यांना पण म्हणजे भारताविषयी जे लगाव आहे तो आहेच आहे.
हम्म बर बर हा बर. धन्यवाद अमोलजी, तुम्ही माहिती दिली.
धन्यवाद धन्यवाद.
शेतकऱ्यांनी हा आमचा व्हिडिओ बघितल्यानंतर शेतकऱ्यांनी याच्यावर जरूर विचार करावा. या हे तंत्रज्ञान आपल्या शेतात नेता येतंय का, म्हणजे अजून हे रोबो आलेले नाहीत आपल्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांसाठी, परंतु ज्यावेळी येतील त्याच्यावर म्हणजे तुम्ही लक्ष ठेवा आणि याचा निश्चित, कारण तंत्रज्ञान बदलतंय, जग बदलतंय आणि या बदलत्या तंत्रज्ञानानुसार शेती कशी सोपी करता येईल, ती कशी अधिक अत्याधुनिक करता येईल या दृष्टीने आपण निश्चितपणे विचार करू शकता. आणि हे जे प्रदर्शन आहे हे प्रदर्शन सुरू आहे I I T मुंबईमध्ये, आपण जरूर बघायला या. इथं नाही बघता आलं तर या कंपनीच्या वेबसाईटवर जा आपण.
वेबसाईटवर
हा, पुण्यामध्ये ही कंपनी आहे. काय वेबसाईटचा ॲड्रेस आहे?
W W W at Earthsense dot C O.
Okay.
तर आपण ह्या वेबसाईटवर जाऊन नक्की अ, माहिती घेऊ शकता. धन्यवाद.
धन्यवाद.